I P L दोन हजार पंचवीस जीत, विराटच्या अश्रूंनी हलवले अखेरचे पल. पहिल्यांदाच चॅम्पियन. चार जून दोन हजार पंचवीस, Narendra Modi स्टेडियम, Ahmedabad. अखेरच्या ओव्हरमध्ये निराशाजनक धावांनी दिलासा शोधत असलेला Virat Kohli मैदानात उभा होता. बॉल बाउंड्रीपासून थोडं नजीक उलटायची वेळ होती, पण जेव्हा त्याने पाहिलं की आघाडीची बॅटिंग ठप्प झाली आहे, विराटच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अठरा वर्षांच्या RCB च्या स्वप्नाने अखेर आकार घेतला होता. या ऐतिहासिक सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने पंजाब किंग्जचा सामना सहा धावांनी जिंकला आणि पहिल्यांदाच आयपीएल ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. RCB ने प्रथम फलंदाजी करताना एकशे नव्वद धावा केल्या, तर पंजाब किंग्जने एकशे चौऱ्याऐंशी धावांवर रंगधोंग राखली. परंतु कौलिन्याच्या उत्कृष्ट यॉर्करनंतर मडकेत भरघोस रोमांच आला. जिंकताना विराटच्या चेहरेवरचा भाव अत्यंत मऊ होता. आशा, जिद्द आणि इतक्या वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आलेल्या आनंदाचे बच्चे तो अनुष्का शर्माकडे धावत गेला. तिथे अनुष्का आणि विराटने एकमेकांना जोरदार मिठी मारली. त्या मिठीत होती त्यांची सगळी मेहनत, धैर्य आणि प्रेम. सध्या सोशल मीडियावर त्यांचं हे क्षणिक नजारा व्हायरल होत आहे. स्टेडियममध्ये उपस्थित असताना Anushka Sharma RCB ला जोरदार चिअर करत होती. एबी डिव्हिलियर्सचे नाव घेऊन तो क्षण सर्वात गोंडस असल्याचं ती म्हणाली. चाहत्यांनी इंस्टाग्राम आणि ट्विटरसारख्या प्लॅटफॉर्मवर त्यांची जोडी आणि अश्रूंनी भरलेली मिठीची चित्र शेअर केली, जिथे एक चाहत्याने लिहिलं, "For everything they have been through. This was worth the wait." अठरा वर्षांची वाटचाल, अनेक आरोहवरोह, निराशा आणि पुन्हा आशा जागवून ठेवणाऱ्या क्षणांनी भरलेली. अखेर विराट कोहलीच्या RCB ने हे स्वप्न पूर्ण करून इतिहास रचला. आज कोहली आणि त्यांची संघटना एक नवा अध्याय लिहिण्याच्या मार्गावर आहे आणि त्यांच्या चाहत्यांसाठी हा विजय केवळ एक क्रिकेट सामन्याचा नव्हे, तर एक भावनिक प्रवासाचा उत्सव आहे.